तर मंडळी, आज तुम्हाला मी सांगणार आहे ते म्हणजे घरच्या घरी फेसपॅक कसा बनवायचा. खूप सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन व्ह्युअर्स असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, इथे सर्वप्रथम आपल्याला एक चमचा बेसनचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये टाकायचं आहे पाव चमचा हळद आणि त्यामध्ये साईसकट दूध टाकायचं आहे. तुम्ही ते रॉ मिल्क पण घेऊ शकता, मध टाकू शकता, तांदळाचं पीठ टाकू शकता, काही इश्यू येत नाही. तर आता मी पाणी टाकून थोडं थोडं हे त्याची पेस्ट आहे तर ती बनवून घेणार आहे. पेस्ट आहे ती जास्त पातळ नका बनवून घेऊ, एकदम अशी थोडीशी घट्टसर, थोडीशी पातळसर, म्हणजे असं जास्त नाही बनवायची पातळ आपल्याला आणि जास्त घट्ट पण नाही अशी. तर बघू शकता कलर किती अप्रतिम आणि भारी आला आहे. तर घरगुती आहे, घरच्या पद्धतीने आहे हा पॅक. तर हा पॅक आता अप्लाय कसा करायचा तर ते तुम्हाला मी सांगते. सर्वप्रथम आपण चेहरा आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. चेहरा स्वच्छ धुवून घेतला की हा फेस पॅक आहे तर तो अप्लाय करायला सुरुवात करायची. जास्त रफ करायचं नाही, फक्त लावून घ्यायचं आणि लावताना ओठ किंवा डोळ्यांच्या वरच्या साईडला लावायचं नाही. आता ह्या फेस पॅकमध्ये तुम्ही लिंबाचा रस आहे ना तो पण टाकू शकता. लिंबाच्या रसाने थोडंसं चणचणतं, लिंबाचा रस आणि दही आणि बेसनचं पीठ असं पण टाकू शकता किंवा बेसनच्या पिठामध्ये हळद आणि टोमॅटोचा रस हे पण टाकू शकता. परत मी ही जे फेस पॅक आहेत बाकीचे सांगितलेले ते नक्की तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर कारण नंतर लग्नाचा सीझन चालू होणार आहे आणि घरगुती झटपट आणि घरच्या पद्धतीने आपण ट्राय करत असतो कसा ग्लो येईल त्यासाठी. तर ही अशी ही हा जो फेस पॅक आहे ना तर तो तुम्ही आठवड्यातून दोनदा वापरू शकता आणि नक्की करावाच. तर दोनदा आठवड्यातून करायचा, खूप छान ग्लो येतो. तर सुरुवातीला माझी स्किन कशी होते आणि शेवट धुतल्यानंतर चेहरा कशी स्किन होते याचा रिझल्ट तुम्ही शेवट नक्की पहा. तर बघू शकता सगळीकडे मी अप्लाय करून झाले आणि चेहऱ्यासोबत आपण हे नेहमी मानेला कोणतं मानेला लावायचं, तर कोणतं पण क्लीनअप असू दे, कोणतं पण फेशियल असू दे, ते करताना थोडंसं मानेला ह्याला लावून शंभर टक्के लावायचंच. तर आता हा फेस पॅक आहे ना तो कमीत कमी दहा ते पंधरा मिनटे सुकट सुकून द्यायचा आणि नंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. तर चला, हा फेस पॅक तुम्ही ह्याच्यावर पण लावू शकता, हातावर. तर हाताला पण चांगलं चोळून घ्यायचं आणि तुम्ही लगेच पण धुवून टाकू शकता किंवा पाच दहा मिनटं ठेवू शकता. तर मी हातावर जेव्हा चेहऱ्याला मानेला लावते ना पॅक पॅक तर तेव्हा मी ह्याला पण लावते, हाताला पण लावते, जेणेकरून काय होतं की हाताला पण ग्लो येतो, स्किन आहे ते एकदम सॉफ्ट होते. आणि हा आहे ना फेस पॅक, खरंच तुम्ही एकदा ट्राय करून बघा. यामध्ये आपण दुधाचा वापर केला आहे त्यामुळे ना स्किन एकदम अशी मॉइश्चराईज होते, खूप छान होते. तुम्ही हा पॅक आहे तो ड्राय स्किन किंवा ऑइली स्किनसाठी पण यूज करू शकता. तर बघू शकता हात मी स्वच्छ धुतला तर धुतला आणि हात पण किती छान चकाकी आली त्याला, मऊ पण असं म्हणजे चक चकाकी दिसते. आणि चेहरा पण स्वच्छ धुवून घेतला तर बघू शकता ग्लो कसा आला चेहऱ्यावर तुम्ही. तर सुरुवातीला स्टार्टिंगला फेस पॅक लावताना कसा चेहरा होता आणि आत्ता कसा झाला आहे हे तुम्ही नक्की बघू शकता, कसा ग्लो आला आहे चेहऱ्याला. हा फेस पॅक मी जवळजवळ तीन ते चार वर्ष झालं यूज करते, खूप ग्लो येतो याने. तर चला तुम्ही पण हे हा जो फेस पॅक आहे नक्की आपल्या चेहऱ्यावर ट्राय करून पहा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.